आज 26 जानेवारी भारताला सत्ता मिळाली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला बेटी बचाव बेटी पढाओ याबद्दल दोन शब्द बोलते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. कन्या आहे लाडाची, प्रेम एका बाबाची, प्रतिमा माझ्या बघावी या जगाची. मीच एक लेक आहे, त्याचाच मला अभिमान आहे. बेटी बचाव बेटी पढाओ, मुलगा मुलगी एक समान. रागांना शुभूषण. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहणार विटी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, अंगणवाडी माझारी, क्रमांक 302. आज 26 जानेवारी भारताला सत्ता मिळाली. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द बोलते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेबांचे घोषवाक्य कमवा, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. एवढं एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
तुमच्या सोमवार विहार माझे नाव. सर्वांना माझा नमस्कार. आज आहे 26 जानेवारी. आपल्याला शूरवीरांची आठवण करून देतो. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय जय हिंद, जय भारत. मित्रांनो, माझे नाव श्रेया अविनाश अभंग, राहणार विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, अंगणवाडी माझे क्रमांक 302. आज तुमच्या गोष्ट आज 26 जानेवारी भारताला सत्ता मिळाली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि ते जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सूर्य कुणाला झाकत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही, सावित्रीच्या लेकी आम्ही, आम्हाला रोखायची कोणाची ताकद नाही. महाराष्ट्राच्या सुकन्या देशाचा अभिवादन न्यायालयाला मराठीमध्ये सन्मान त्या सावित्रीबाई फुले यांचे मी काय गाऊ गुणगान. या भारत देशातील प्रत्येक नारी आजच सावित्री तुझी गीत गाती भाग्यवान आम्ही की या देशाने पावन झाली या देशाची. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
की शान म्हणूनच आहे भारत देश महान. नमस्कार, माझे नाव ओम विनोद बंग. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे जनक आहेत. हा दिवस आपल्याला एकता व बंधुभावाची शिकवण देतो. जय हिंद, जय भारत.
आहे. 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आहे. सर्वात प्रथम आपण सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. हा दिवस आपल्याला भारत देशाचे तीन इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. जय हिंद, जय भारत. माझे नाव प्रगती संजय जाधव. आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी चार शब्द सांगेन, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी मी नम्र विनंती करते. मी माझ्या भाषणास सुरुवात करते. भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा आहे. भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर सुंदर आहे. भारताचा राष्ट्रीय पशु वाघ ऐटदार आहे. भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा उंच. भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा आहे. भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा आहे. जय हिंद, जय भारत. माझे नाव मनोज सोनलकर. मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला एकता आणि बंधुभाव शिकवते. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
माझे नाव कृष्णा अर्जुन कोकरे आहे. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे शिल्पकार आहेत. हा दिवस आपल्याला शांतता आणि ऐक्य शिकवतो. मला भारताचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
Good morning, everyone, respected principals, teachers, parents, and all my dear friends. My name is Ishan Shambhuraje Ranaware. Today is 26 January and we are celebrating 76th Republic Day. At first, I wish you all very happy Republic Day. Republic Day is a national festival of India. Republic Day is a very special day for all of us. On this day, 1950, India got its constitution, became a republic. We hoist the national flag, sing our national anthem with pride. In schools, we see parades, colorful programs. Let us always love and respect our country. I am proud of
And Indian. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra. नमस्कार, माझे नाव दीप्ती कोंडवा चव्हाण आहे.
दीप्ती कोंडीबा चव्हाण.
आज 6 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान लागू झाले आणि आपला देश प्रजासत्ताक बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला राज्यघटना दिली. घटनेने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिलेले आहेत. घटनेचे, संविधानाचे रक्षण करणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गीतांजली शशिकांत पखाले. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. उत्सव तीन रंगाचा भैया सजला, उत्सव तीन रंगाचा भैया सजला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला. आज आपण आपला भारत देश 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी येथे जमले आहोत. दरवर्षी 26 जानेवारी आपल्या देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतात. 26 जानेवारी हा राष्ट्रीय सण आपल्या मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करतात. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्य घटना लागू झाली. तिरंगा झेंडा उंच फडकूया, शपथ तुम्हाला भारत मातेची. जाणीव ठेवा लोकशाहीची, जाणीव ठेवा प्रजासत्ताक दिनाची. आपल्या भारताला संविधान बलिदान देणाऱ्या शूरवीरांना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव अदिती अमोल मदने आहे आणि आज प्रजासत्ताक दिन आहे आणि आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिन आहे आणि 26 जानेवारी 1950 रोजी भारताला संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राज्यघटनेचे शिल्पकार मानले जाते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, माझे नाव श्रावणी आनंद रानगे. आज 26 जानेवारी आपण हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. हा एक भारताचा राष्ट्रीय सण आहे. 1950 रोजी भारतात संविधान लागू करण्यात आले. डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे शिल्पकार होते. इथेच बोलून मी माझे काही दोन चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पेड़ों, नदी, नालों में क्या रखा है?
प्यार करना है तो वतन से करो, इन बेवफा लोगों में क्या रखा है. प्यार करना है तो वतन से करो, इन बेवफा लोगों में क्या रखा है. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं. मेरा नाम समायरा अजीत पठान. आज हम भारत के 75वें गणतंत्र दिवस को मनाने के लिए यहाँ एक हुए हैं. हर साल हमारे 26 जनवरी को गणतंत्र दिवस के रूप में मनाया जाता है. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
माझे नाव विराज खंडीबा चव्हाण आहे. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेला आजचा हा मंगलमय दिवस. आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावर गणपूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होत्या आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होत्या आतुरतेने वाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आज आपण हा दिवस मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करीत आहोत. मित्रांनो, स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी झाला असला तरी त्या स्वातंत्र्याला आकार देणारा दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950 होय. तो मित्रांनो, 1950. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद.
नमस्ते बालमित्रांनो, माझे नाव रुद्र अर्जुन शेंडे. मी आज तुम्हाला 26 जानेवारीबद्दल दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी आहे, आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा एक भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी 1950 साली भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे जनक आहे. या दिवशी झेंडावंदन केले जाते. मला माझा देश खूप खूप आवडतो. एवढ्या बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
माझे नाव प्रांजल अरुण मुटके. आज मी तुम्हाला भाषण सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
ना पूछो जमाने से हमारी पहचान क्या है, ना पूछो जमाने से हमारी पहचान क्या है. हमारी पहचान तो सिर्फ ये है कि हम हिंदुस्तानी हैं. हमारी पहचान तो सिर्फ ये है कि हम हिंदुस्तानी हैं. हम सब जानते हैं कि आज 26 जनवरी मनाने के लिए हम सब यहाँ पर उपस्थित हैं. इसके लिए गणतंत्र दिन के आप सबको हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. हमारा आज गणतंत्र दिन है. गणतंत्र दिन जैसे ही 15 अगस्त 1947 रोजी हमारा भारत देश ब्रिटिश शासन से आज़ाद हुआ. हालांकि 26 जनवरी 1950 रोजी हमारे देश का संविधान लागू हुआ. उस संविधान के जनक डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी को माना जाता है. हमारे देश ने स्वतंत्र हमारा देश स्वतंत्र और गणतंत्र बनाने के लिए बहुत देशवीरों ने अपने प्राणों का बलिदान दिया है. हमारे देश ने स्वतंत्र होने के बाद भी बहुत उन्नति की है, परंतु आज भी हमारे देश में भ्रष्टाचार, बेरोजगारी, असमानता जैसी समस्या है. आज गणतंत्र दिन के अवसर पर हम सब प्रतिज्ञा करते हैं कि हम इन समस्या को सुलझाने का पूरा प्रयास करेंगे और हमारे देश को विश्व का सबसे सबसे सर्वश्रेष्ठ देश बनाएंगे. जाते जाते मैं एक शायरी सुनाना चाहूंगी. देशभक्त से ही देश की शान है, देशभक्ति देश का मान है. हम उस देश के फूल है यारो, उस देश का नाम है हिंदुस्तान, उस देश का नाम है हिंदुस्तान. धन्यवाद.
सुटला नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव शोभा फुले, इयत्ता पहिली. भारत देश घडवला. इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत देश मुक्त झाला. आपण या दिवशी शूरवीरांना वंदन करू. मला माझ्या देशावर खूप अभिमान आहे. एवढे बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सण आहे. हा सण समता आणि बंधुभाव शिकवतो. भारत मेरा बडा महान तिरंगा इसकी शान. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
So today is 26 January. Very first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of our country. This year we are celebrating 73 Republic Day. Thank you.
माझे नाव मनस्वी बापूराव गोखरे. मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे जमलेल्या माझ्या प्रिय देशबांधवांना सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनमोल योगदान दिले त्या सर्व वीरांना, महापुरुषांना मी वंदन करते. या मंगलदिनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Morning everyone, my name is Rajashree. Today is 26 January. Very first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is the national festival Republic Day. This very celebrating Republic Day, 76 Republic Day. Thank you.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तीने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. 26 जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो, पण यंदा 2025 साली 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले.
परीक्षेला जायचं तुम्हाला माहित नाही? परीक्षा आहे हायस्कूलला.
भारतात
आजच आहे. मग जावा लवकर. काय?
आभारी आज सजला उत्सव तीन रंगांचा आभारी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. अध्यक्ष माझे पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला काय 26 जानेवारीविषयी या काही दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी. सर्वप्रथम सर्वांना 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या भारतात 1949 रोजी संविधान चालू झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय.
मी आज धर्माना धीरज कुमार कदम. माझे नाव धर्माना धीरज कुमार कदम. मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल काही दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमची गान. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमची गान आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा पंचप्राण आहे. व्यासपीठावरील सन्माननीय सन्माननीय व्यासपीठावरील वंदनीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारतात संविधान लागू झाले व संविधानामुळे आपल्याला अधिकार हक्क मिळाले. प्रथम तुम्हाला 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशाचा फडकत वरील महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करतो आम्ही प्रणाम. लढले गांधी यांच्या करिता, टिळक नेहरू लढली जनता, समर धुरंधर वीर खरोखर अर्पून गेले प्राण. करीतो आम्ही प्रणाम याला, करतो आम्ही प्रणाम. भारत माता आमची माता, आम्ही गातो या जय गीता. हिमालयाच्या उंची शिखरावर फडकत राहील निशान. करीतो आम्ही प्रणाम याला, करतो आम्ही प्रणाम. या देशाची पवित्र माती, जुळवी आपल्या मधली नाती, एक नाद गरजतो भारती, आम्हा तुझा अभिमान. करतो आम्ही प्रणाम याला, करतो आम्ही प्रणाम. धन्यवाद.